नमस्कार, जुन्नर टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक लढा भ्रष्टाचाराच्या विरोधात याच वृद्धवाक्यातून महाराष्ट्र शासनाने अँटी करप्शन विभागाची स्थापना केली आणि या विभागामार्फत जे लाचखोर अधिकारी आहेत किंवा जे अधिकाऱ्यांसाठी लाचखोरी करणारे काही खाजगी इसम आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचं आहे, त्यांना नेमून देण्यात आलेलं आहे. त्यासाठी स्वतंत्र दर्जाचा SP केडरचे अधिकारी देखील नेमणूक केलेली आहे. लोकांना खूप उत्सुकता आहे का लाचलुचपत विभागाकडे कसा संपर्क साधावा. काही काही लोकांना अशी भीती असते, समजा आपण एखादा अधिकारी लाच मागतोय, मग जर आपण त्याची तक्रार केली तर तो आपलं काम थांबवेल किंवा काही वेगवेगळी कारणं असतात किंवा पोलीस खात्याबद्दल एक वेगळा असलेला समज गैरसमज याद्वारे मुळंसुद्धा ही सिस्टमच अशी आहे, नको तक्रार करायला आपल्याला त्रास होईल, अशा अनेक लोक तक्रारी करायला धजावत नाहीत. त्यासाठी आपल्या जुन्नर, मंचर किंवा नारायणगाव, आळेफाटा या चार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या रेस्ट हाऊसच्या या ठिकाणी अँटी करप्शन विभागाने सुहास हट्टेकर सरांची नियुक्ती केली. त्यांनी आज या चारही ठिकाणी भेट दिली. नागरिकांच्या समस्या काय आहेत, नागरिकांच्या तक्रारी काय आहेत ते देखील जाणून घेतल्यात. सर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सुहास गणेशराव हट्टेकर, अँटी करप्शन पुणे. आमच्या अँटी करप्शन विभागामार्फत माननीय पोलीस महासंचालक सिंगल साहेब तसेच आमचे पुणे विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष देशपांडे सर यांनी हा उपक्रम चालू केलेला आहे. यामध्ये लोकांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा, जेणेकरून ते आमच्यापर्यंत पोचतील किंवा त्यांचे जे काही कामं असतील त्या संदर्भाने आम्हाला कारवाई करता येतील. बऱ्याच विभागात लोकांना असं गैरसमज आहे की आपण कसं पोचावं, तिथपर्यंत कसं, त्यासाठी आम्ही टोल फ्री नंबर आहेत आमच्या कार्यालयाचे, 1064 हा एक नंबर आहे. त्याच्याबरोबर इतर व्हॉट्सअप नंबरसुद्धा आम्ही चालू केलेले आहे, जसे की 9403781064 हा पण एक व्हॉट्सअप नंबर आहे. आपण याच्यावरसुद्धा तक्रार नोंदवू शकता. तुम्ही तक्रार कशी नोंदवा या संदर्भात जर तुम्हाला आमच्या कार्यालयात यायचं असेल तर आमचं कार्यालय पुणे सेंट्रल बिल्डिंग सी बॅरॅक इथं आहे, किंवा तुम्ही अगदीच येऊ शकत नसाल आणि निकड असेल तर त्यावेळी तुम्ही आमच्याशी संपर्क साधून मग त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई आयोजित करतो. एखाद्या सरकारी कार्यालयात आपलं काम आहे, त्या संदर्भात जर सरकारी नोकर किंवा त्याच्या वतीने इतर कोणी खाजगी इसम जर लाच मागत असेल तर त्या संदर्भात आपण आमच्याशी संपर्क साधलात किंवा तशी माहिती दिली तर त्या अनुषंगाने आम्ही पुढील कारवाई आयोजित करीत असतो.
सर, मला अशी माहिती मिळाली का आपण नारायणगाव या ठिकाणी आजचा हा जो कार्यक्रम अटेंड केला त्यावेळी सर्वात जास्त तक्रारी आल्या. तुम्हाला काय वाटतं, आजच्या या कार्यक्रमामध्ये कोणत्या स्वरूपाच्या तक्रारी अधिक होत्या?
प्रत्येकाच्या आता वेगवेगळे, ज्याचं जिथं काम अडतं किंवा काम अडलं ह्यासाठी जर सरकारी नोकर आपल्याला लाच मागत असेल तर त्या अनुषंगाने आपण नक्कीच त्याच्यावरती कारवाई करत असतो.
आता ह्या याच्यामध्ये कोणत्या विभागामध्ये जास्त तक्रारी येण्याचं प्रमाण आहे?
सर्वसाधारण तक्रारी प्रत्येकाच्याच असतात, पण त्याला आपण कायदेशीर मार्ग देऊन त्यातून पुढं जायचं असतं. म्हणजे ते प्रक्रियेमध्ये सुद्धा आपल्याला बसवावं लागतं. तो सरकारी नोकर आहे का, लाचेची मागणी याची आपण खात्री करून जर त्यांनी मागणी केली असेल तर तसे कुठलाही विभाग असेल सरकारी आपल्या महाराष्ट्र शासनाचा, तर त्यावरती आपण निश्चित कारवाई करतो.
एखाद्या अधिकाऱ्याने समजा लाचेची मागणी केली तर आणि काम नियमात आहे तरी पण विनाकारण पैशाची मागणी होते किंवा हॅरेसमेंट होते किंवा एखादा विनाकारण फाईला लटकून ठेवतोय, अशा स्वरूपात जर तुम्हाला तक्रार करायची असेल तर त्या व्यक्तीने काय करावं?
त्यांनी एक तर आमच्या कार्यालयात आलं तरी चालेल किंवा जर त्यांना शक्य नसेल तर त्यांनी आमचा 1064 या नंबरवरती संपर्क साधावा किंवा इतर आम्ही जे व्हॉट्सअप नंबर प्रसारित केले त्याच्यावरती संपर्क साधावा. आम्ही त्या परिसरात येऊन त्यांच्याशी संपर्क साधून त्यांची तक्रार घेऊन पुढील कारवाई आम्ही लगेच सुरुवात करतो त्या संदर्भात.
कधी कधी काय होतं का, खाजगी लोक म्हणजे हे पंटर लोक लाच मागण्यासाठी पाठवली जातात आणि जी मेन अधिकारी आहे तो नामाने राहत असतो, अशा वेळीच काय होतं?
खाजगी व्यक्ती जर सरकारी लोकसेवकाच्या वतीने लाच मागत असेल तर त्याच्याविरुद्ध पण आपण आपल्या विभागामार्फत कारवाई करतो आणि यापूर्वी अशा कारवाया झालेल्या देखील आहेत.
यानंतर काय मग समजा त्या व्यक्तीवर राग धरून त्याच्या फायली अडकवणं अशी बी भीती जनतेच्या मनामध्ये असते. आपण जर तक्रार केली तर मग दुसरा अधिकारी येईल, म्हणजे हा याने अशी केली होती त्यामुळं कामं अडवील.
नाही, असं काही प्रकार होत नाही. शक्यतो तुमचं जर कायदेशीर काम असेल तर ते पूर्ण करायलाच लागतं. जरी ती कारवाई झाली तरी तुमचं काम अडत नाही, तुमचं काम होणारं काम तुमचं होणारच आहे. ते
तर मागील काही वर्षातल्या तक्रारी आणि आता 2025 मध्ये तक्रारी काय डिफरन्स आहे? आता तक्रारी या वर्षी वाढल्यात का कसं आहे?
लोक शक्यतो आमच्या विभागाशी कमी संपर्क, त्यासाठी आम्ही आणखी जास्तीत जास्त लोकांनी आमच्यापर्यंत यावं, त्यांच्या मनातले गैरसमज दूर व्हावेत याकरिताच आम्ही जनजागृती चालू केलेली आहे.
तुम्ही आता जनतेच्या थेट संपर्कात असतात तक्रारदाराचे, त्यांच्या मनामध्ये काय काय गैरसमज असतात?
त्यांना वाटतं आमची तक्रार घेतील की नाही किंवा कारवाई होईल की नाही. शक्यतो हे शासकीय प्रक्रिया असल्यामुळे आणि आपलं थोडंसं वेळ लागतो किंवा मागे पुढं होतं, तर लोकांना त्यासाठी थोडा वेळ पण द्यायला पाहिजे आणि कायदेशीर तक्रार असेल तर आपण ती नक्की त्याच्यावरती कारवाई करतोच.
सर, आता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचं काम भ्रष्टाचार निर्मूलन करणं, काही लोकांच्या अशा वेळी तक्रार असतात का समजा एखाद्या अधिकाऱ्याने चुकीचे काम केलं किंवा त्यात गैरव्यवहार केला, गफला केला, मग तो जर पुढे आणण्यासाठी आपला विभाग कसं म्हणजे?
तसं कुठल्या अधिकाऱ्याने जर गैरव्यवहार केला असेल तर त्या संदर्भातसुद्धा आपण आमच्याकडे लेखी अर्ज केला तर त्याचीसुद्धा आमच्या विभागामार्फत चौकशी केली जाते.
तर असंही म्हटलं जातं का समजा काही एखाद्या अधिकाऱ्याच्या विरोधात किंवा एखाद्या योजनेमध्ये गैरव्यवहार झाला आहे, सर्वसामान्य व्यक्ती या कायद्याखाली तक्रार नोंदवू शकतो की तुम्हीच फक्त हे करू शकता?
तर तुम्ही माहिती दिल्यानंतर त्याच्यामध्ये तपासून पुढं गुन्हा नोंद केला जातो.
त्याचा पाठपुरावा पूर्ण
केला जातो पूर्ण आमच्या विभागामार्फतसुद्धा त्यात पूर्ण तपास केला जातो.
तर आज आपण या ठिकाणी भेट दिलेली आहे, या पुढील काळात असेच मेळावे अरेंज होणार आहेत का?
हो, नक्की. आम्ही वारंवार लोकांमध्ये जनजागृती करतो. आमचे नंबरसुद्धा आम्ही ऑनलाईन प्रसारित आमच्या वेबसाईटवरती आहेत, acb.gov.inवरती किंवा आमचे परिपत्रक किंवा आम्ही असे लोकांना कार्ड देऊन किंवा वारंवार माहिती देऊन जनजागृती करत असतो.
सर, आता मला एक तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की आपण भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये कारवाई करता, अटक करता, समजा त्याचे खटला चालतो का सत्र न्यायालयामध्ये, परंतु त्यानंतर जे प्रमाण आहे शिक्षा होण्याचं ते फार कमी प्रमाणात आहे, याला कारणं काय आहे?
नाही, त्याच्यामध्ये आता निश्चित वाढ होईल. त्याच्यावरती आमचे माननीय पोलीस महासंचालक साहेब सर्व त्यांच्यावरती सर्वांचं लक्ष आहे, त्यामध्ये वाढ होईल.
सर, काय सांगाल जनतेला, काय आवाहन करणार? आता जनता पाठीमागं 2021चा 20चा काळ असेल, प्रचंड तक्रारी अँटी करप्शन विभागाकडे करायची, प्रमाण कमी झाले, लोकांना काय आवाहन करणार?
मी आमच्या पुणे विभागामार्फत तसेच आमचे पोलीस अधीक्षक देशपांडे साहेब यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपल्याला सांगू इच्छितो की आपण निसंकोचपणे आमच्या विभागाकडे तक्रार करा. आपल्याला कुठलाही आमच्याकडून वैयक्तिक त्रास होत नाही किंवा आपलं नाव देखील शक्यतो गोपनीयच राहतं, त्यामुळे आपल्याला कुठलाही त्रास होत जर आपण समोर येऊन तक्रार दिली तर त्याप्रमाणे आम्ही निश्चित कारवाई करू.
हे होते पोलीस निरीक्षक Suhas Hattekar sir. Anti corruption विभागाकडं तक्रारी करण्याचं प्रमाण तो हल्ली थोडंसं कमी झालेलं आहे, त्याची विविध कारणं आहेत आणि हीच कारणं शोधण्यासाठी अँटी करप्शन विभागाने ठिकठिकाणी हे कार्यक्रम जनजागृती म्हणजे अँटी करप्शन आपल्या दारी असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता सरांनी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. ज्या कुणाच्या जनतेच्या मनामध्ये किंवा समज असतील, गैरसमज असतील, यामध्ये दूर झाले असतील आणि कुणाच्याही एखाद्या अधिकाऱ्याच्या भ्रष्टाचाराच्या तक्रारी असतील, लाचखोरीच्या तक्रारी असतील, निसंकोच या विभागाकडे करावा. जर तक्रार केले तर त्याचा संपूर्णपणे पाठपुरावा कारवाई करायची जबाबदारी हे विभाग घेत असतं. त्यामुळं जनतेने या भ्रष्टाचारातून मुक्त होण्यासाठी निसंकोचपणे आणि धाडसीपणाने या विभागाकडे तक्रारी करावा असं आवाहन करण्यात येत आहे. Junnar time, Junnar.